शिंदे गटाचे सात खासदार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याचा दावा माजी मंत्री आणि काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी केलाय. तसं लेखीही या खासदारांनी दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर काँग्रेसचेच नऊ जण मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात असून ते धनुष्यबाणावर निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचा दावा उद्योगमंत्री उदय सामंतांनी केलाय.
शिंदे गटाची शिंदे गटातल्या गेलेल्या खासदारांनी, सात खासदारांनी, माझी एक माहिती आहे, सात खासदारांनी लेखी दिले की आम्हाला भाजपच्या चिन्हावर उभा राहायचं, भाजपच्या चिन्हावर उभा राहायचं म्हणून लेखी दिले. दहा तारखेला निर्णय आमदारांचा काय होतोय त्याच्यावर पुढचं राजकारण अवलंबून असणार आहे. आणि म्हणून मला वाटतं उमेदवार या जानेवारी अखेरपर्यंत एकदा सीट वाटप आमचं झालं की उमेदवारी फायनल झालीच असं आम्हाला हरकत नाही.
त्याच्यामध्ये अजिबात तथ्य नाही. धनुष्यबाण आम्हाला मिळालेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आम्हाला विश्वास आहे. पण कदाचित सतेज पाटील साहेबांना ही कुणकुण लागली की त्यांच्यातले नऊ लोक हे एकतर धनुष्यबाणावर किंवा कमळावर लढणार आहेत, त्याच्यामुळं आधीच त्यांनी हे सांगून टाकलेलं आहे. पण त्यांची नऊ लोकं ही आत्ताही शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या संपर्कामध्ये आहेत.